नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण रक्षाबंधन स्पेशल नारळी भात बनवणार आहे. नारळी पौर्णिमा म्हटलं की नारळी भात हा येतोच. असाच मोकळा सळसळीत भात बनवायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कुकरमध्ये आपल्याला 2 टीस्पून तूप घ्यायचे आहे. ते तूप छान मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दालचिनी, लवंग आणि आपल्या आवडीनुसार आपल्याला इथे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. 2-3 काजू, बदाम, किसमिस आणि विलायची हे सर्व घटक मंद आचेवरती 1 मिनिटभर छान फ्राय करून घ्यायचे आहे. येथे आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकतो. नारळी भात म्हटलं की आपल्याला इथे ओला नारळ लागणार आहे. 1 वाटी ओला नारळ मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. हा ओला नारळ आपल्याला तुपात छान फ्राय करून घ्यायचा आहे. आपण हा भात पारंपरिक पद्धतीने बनवतोय, त्यामुळे मी येथे गूळ वापरलेला आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर वापरली तरी चालेल. आता हा गूळ छान या सर्व घटकामध्ये 1 मिनिटभर आपल्याला खमंग परतून घ्यायचा आहे. जितकं मिश्रण तुम्ही छान परताल तेवढा तुमचा भात छान होणार आहे, त्यामुळे चवीला तो चांगला लागतो. आता 1 वाटी तांदूळ आपल्याला इथे घ्यायचे आहे. 1 वाटी तांदळासाठी आपण 1 वाटी किसलेले खोबरे वापरलेले होते. आता हे 1 मिनिटभर छान आपल्याला मंद आचेवरती परतून घ्यायचे आहे. सर्व मिश्रण छान एकजीव झालेले आहे. आता आपल्याला 1 वाटी तांदळासाठी आपल्याला इथे 2 वाटी पाणी घालायचे आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे भात जास्त गजगजीत होत नाही आणि जास्त ड्राय होत नाही. एकदम परफेक्ट असा मोकळा सळसळीत भात येथे तयार होतो. चवीपुरते मीठ आणि आपल्याला इथे कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या आहे. 2 ते 3 शिट्ट्यामध्ये भात एकदम मस्त सळसळीत तुम्ही पाहाल मोकळा सळसळीत झालेला आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचे आहे, कारण नारळ आणि ड्रायफ्रूट्स कधीकधी एका साईडला होतात आणि तांदूळ एका साईडला राहते, त्यामुळे छान एकजीव मिक्स करून तुम्ही पाहाल एकदम मस्त असा आपला इथे नारळी भात तयार झालेला आहे. येत्या नारळी पौर्णिमेला तुम्ही हा भात नक्की ट्राय करून पहा, कारण घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्येच हा भात तयार होतो आणि बनवायला ही पद्धती खूप सोपी आहे. अशा प्रकारे पौष्टिक असा गूळ घालून नारळ घालून साध्या सोप्या पद्धतीने आपण येथे भात तयार केलेला आहे. पुन्हा एकदा सर्वांना नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.